तुम्हाला झोप येत नाही, काय सांगा ना, काय दुखतं का तुमचं? म्हटलं माझं काहीच दुखत नाही. मी म्हणे मग काय झोप लागत नाही? ते म्हणते थांब, तू असं करते टोपली तर नारळ आण आणि त्या खिशातले ना पैसे आण, तू माझ्या हातात दे. टोपलीतून नारळ आणलं, खिशातून पैसे आणले, हातात दिले, टपकन झोप लागून गेली. विठाला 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 विठाला. हो, डॉक्टरच काय घेऊन बसलो, आमचे तसंच आहे. विचार करा, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, एकनाथ महाराजांच्या काळात मोजके पाटला या पोटावर मोजण्याजोगे संत होते ना, एवढेच होते. त्यांनी एवढी क्रांती केली राव. आता फुगेपर्यंत खायला भेटतं, केवढी क्रांती व्हायला पाहिजे. हा, फुगेपर्यंत खायला भेटतं, केवढी क्रांती व्हायला पाहिजे. किती महाराज झाले आता, हागणाऱ्यापेक्षा भंगी जास्त झालेत. धर्माचा प्रश्न म्हणून बोलतो, म्हातारम्याला दुःख नाही, काळ सोपवतोय. इतकं सोपं पोट भरणं अवघड आहे. पोट भरणं तुम्ही पहिले नाम घेऊन बघा. हा, पण मध्यस्थी खानदानी पाहिजे, देणारा बी खानदानी पाहिजे, अहो तो व्हायलाच पाहिजे. काही म्हणता आमची होतच नाही, तुमचा दोष नाही, तुमचा मध्यस्थीचा दोष आहे. हा, मध्यस्थी जो जमवतो ना त्याचाही तो भांडण असं ना, मोडायला कोणाचं काम आहे? मोडायचं काम मध्यस्थीचं आहे, जोडायचं जसं जोडून दिलं तसं तसं इथं सुद्धा आहे. हा, लई सोपा परमार्थ. मी तर असं म्हणतो तुम्हाला, मी लई गुरु केले होते पहिले, काहीच नाही, काहीच नाही, एवढे गुरु करून सुद्धा. पण बाबांनी जो करंट लावला का नाही, आम्ही विद्यापीठात सर्व्हिस केलेली आहे. आम्ही तुम्हाला हे इतर महाराज ज्ञान देतील तुम्हाला, पण फॉर्म्युला देणार नाही. काय देणार नाही? फॉर्म्युला. मी विद्यापीठात सर्व्हिसला होतो, आम्ही समाजाला सीट द्यायचो, पण मेल आणि फिमेल, नर आणि मादी सांगतच नव्हतो. कारण जर सांगितलं तुम्ही तिकडेच बियाणं तयार करणार. मी मोटरसायकल जातो जातो सांगतो संपवतो, कारण उशीर झाला जास्त, मी पानसटपणा करून काय उपयोग नाही. ठाला विठाला विठाला विठाला. मोटरसायकल जात होतो मी आणि मनमाडचा घाट आहे, सोबत भाकरी बांधायचो मोटरसायकलवर. जिथं नदी विहीर काय तर पाणी दिसत तिथं ते एक झाड होतं, लिंबाचं झाड होतं, आणि मोटर चालू होती, हौद होता. गेलो तिथं, तो शेतकरी आला, ते म्हणे ओ भाऊ तुमचे चांगले भाजी बिजी असेल आमच्या घरी काय इथं रस्त्यावर काय खाता तुम्ही झाडाखाली. चांगला माणूस होता. घरी नेलं, ते जवळच होतं घर, मग खाल्लं आणि त्यांनी चौकशी केली, तुम्ही कुठले? मग तुम्ही विद्यापीठातला. अहो काय म्हणे, आम्ही मनमाड भागात बियाणं घ्यायला येतो म्हणे, कांद्याचं बियाणं ते मिळतच नाही म्हणे. ते म्हटलं मी विक्रीला आहे तिथं बियाणं विक्रीला, मी तुम्हाला फोन करेल म्हटलं, तुमचा फोन नंबर द्या. ते म्हणे आमचं एकच गावामध्ये एकच आहे ग्रामपंचायतीमध्ये फोन, धोनी नावाचा माणूस आहे. मग त्याचा फोन नंबर तो गेला, त्याने नंबर आणला ग्रामपंचायतला, इथं आलं बियाणं विक्री सोडा, मी फोन लावला त्यांना. आता पण त्यांना मी बोललो होतोय जास्त माणसं आणू नका, पण तो फोन कुठे गेला? ग्रामपंचायतमध्ये. त्यांनी सर्वीकडे बियाणं विक्री म्हणून. एक दिवस मी त्यांना म्हटलं अगोदर ये, एक दिवस आले पंचवीस जण आले ते.
आणि तेव्हा एकच किलो बियाणं भेटायचं आणि फार पोलीस बिलीस लावून सातारा उतारा दाखवून एकच किलो बियाणं. आणि ते पंचवीस जण घेऊन आले. मग त्यांना गेस्ट हाऊसमध्ये व्यवस्था केली. त्यांना म्हटलं एवढंच आम्हाला चार चार किलो भेटायला. हो बाबा एक किलो किलो म्हटलं तुम्हाला मी व्यवस्था करतो. आठ रुपये रोज होता बायांना. त्यांना सांगितलं बायांचा नंबर लवकर लागतो, आठ रुपये तुम्हाला एक दोन तासामध्ये तुम्ही यांना बी बियाणं द्यायचं नाही, पैसे आठ रुपये घ्यायचे. त्यांना वाटलं बरं आहे, ते काय विद्यापीठात कामाला गेले नाही, डिग्रजचे महिला होत्या सर्व. नंबर लावला, प्रत्येकाला दोन दोन किलो बियाणं दिलं, सर्व काय झालं. पण म्हटलं आता दरवर्षी उपाधी लागून जाईल. दुसरा सांगतो फॉर्म्युला, हे महाराज लोक तुम्हाला फॉर्म्युला देत नाही, इतका परमार्थ सोपा आहे, इतका सोपा आहे. मग मी म्हटलं आता हे काहीतरी विलास करायला पाहिजे. मी गेलो तिथं, हे दरवर्षी आपल्याला एवढं कसं काय करता येईल आपल्याला, म्हटलं बियाणं कसं काय देता येईल, इकडे काहीतरी कट करून टाकायला पाहिजे. तिथं गेलो, त्यांना म्हटलं इथं त्याला आयसोलेशन लागतं, ते बियाणं जे तयार करतात ना त्याला अंतर लागतं, आयसोलेशन. तसं इथं सुद्धा आयसोलेशन अंतर लागतं. तुम्ही माळ घातली ना, हां माळ घातली का बा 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 बरं आगे चालले तर भेंचोच पिक्चर येतो माधरचं, माळ घातली तरी नाव ठेवतात, नाही घातले तरी नाव ठेवतात, अशी आवल्या दिली. हां पाय बसू चालू देत नाही, घोड्यावर बसू देत नाही. मी म्हटलं आता हे काय करावं हे आता मी गेलो, मी त्यांना म्हटलं आयसोलेशन अंतर आहे ना, एक एक किलोमीटरचे शेतकरी गोळा करा. बोलवलं त्यांना, त्यांना म्हटलं इथंच बियाणं तयार करायचं, यांचा काय घसारा बिसारा असेल पाणी बिण्याचं तुम्ही देऊन टाका. अहो त्यांनी आता तिथं बा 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 तिकडेच परस्पर बियाणं तयार केलं, पेट्रोल पंप टाकला बरं का, लई मोठा श्रीमंत झाला तो. कशामुळे? फॉर्म्युला दिल्यामुळे. तसं इथं सुद्धा तुम्हाला फॉर्म्युला लगेच महाराज कसं काय होता तिथं. अहो इथं सात सात वर्ष शिकून महाराज माऊलीला विचारून बघा ना, होत नाही. का होत नाही? तिथं ही कला शिकवली जाते. आणि आता सुद्धा ही कला आहे ना, तिथं गेले तरच शिकायला भेटेल, अन्यथा नाही नाही नाही. बरं हे सुद्धा शिकणं सोपं नाही. मी गेलो होतो शिकायला, मला टाकलं होतं, नेमकं चूक असेल वडिलांची, मला अगोदर टाकायला पाहिजे होतं, त्यांनी दिवाळीच्या सुट्टीमध्ये टाकलं बरं का. म्हणजे टिकला तर राहील बुवा, नाही तर मग घेऊन येऊ आपण. कुंभार गुरुजीकडे टाकलं शिकायला. सकाळी सकाळी उठवायचं, इथं गरम पाण्याने आईचा लाड, तिथं सकाळी नदीवर जायचं, आंघोळ करायचं आणि ते लगेच आठ दिवसात पडून आलो मी. सोपं नाही हे सुद्धा. तुम्हाला वाटतं महाराज भेटतील तुम्हाला, हे भेटणार नाहीत, ही मंडळी भेटणार नाही. हा, आणि तुम्हाला हेच आपला जो संप्रदाय हिंदूधर्म हे टिकू शकतील. आणि आज सुद्धा वारकरी संप्रदायाचे आभार ते एवढेच आहेत की त्यांनी हे ज्ञान जतन करून ठेवलं, कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून जतन करून ठेवलेलं आहे. हो, मग सांगा तुम्ही आता वास्तविक पाहता इतकं सोपं आहे, फक्त मुखाचं हाताने टाळी मुखाने नाम एवढंच घ्यायचंय. म्हणून बोला.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, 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 जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
धर्म आलो त्याचे आज कुळ झाले साचे सुखे सांभाळले संती भय निरसले कंती कृत्य कृत्य झालो इच्छा केली ती पावलो. हार घातले ना, हार घातले ना, लई गोड वाटलं बरं का. मला पहिल्याने ना हार घातले का लई गोड लागायचं मला, पण घरी जाऊन असं बोलणं भेटायचं ना, कारण की हे हार आहेत ना, हा कपडा खराब होतो. मी असे हात घालून घेतले होते, गोड लागतं पण घरी जाऊन कुठतंच म्हणजे धुवावं लागतं, ते डाग पडतात ना. मी असे हात घालून घेतले होते, त्यांनी बोलले म्हणून इथं गोड लागतं ते, पण ते डाग पडतात. विठाला विठाला विठाला. हो, म्हणजे सर्व गोष्टीचा अनुभव म्हणजे महाराज मंडळी यांना कळेल. घरी यांना बोलणं भेटू नये म्हणून यांनी जास्त मोहात पडू नये. हा, लई मोह असतो तो, डेंजर मोह असतो. असू द्या, आता कीर्तन संपलेलं आहे, चाल होईल. घ्या भाऊ, चाल घ्या, घ्या चाल घ्या, का चालू द्या अजून. मला काय आहे तुम्हाला इतकं सोपं आहे महाराजांचं. हे भांडवल पुरवतात, हे भांडवल पुरवत आम्ही म्हणतो बोधाचा बोधाचा
तुका म्हणे काळ, तुका म्हणे काळ, आ तुका म्हणे काळ, काळ, तुका म्हणे काळ,
तुका म्हणे काळ, तुका म्हणे काळ, तुका म्हणे काळ, आ तुका म्हणे काळ.
आता करू न शके बळ, आता करू न शके बळ, तुम्ही सांभाळिले संती, तुम्ही सांभाळिले संती, तुम्ही सांभाळिले संती, आ तुम्ही सांभाळिले.
आता न करू शके बळ, आता न करू शके बळ, तुम्ही सांभाळिले संती, आ तुम्ही सांभाळिले संती,
शूटिंग घेताना कधी पण पखवाजावाल्याकडे शूटिंग घ्यायची, कारण रिदम येते ते.
तुम्ही सांभाळिले संती. तुम्ही सांभाळिले.
भय निरसले खंती, भय निरसले, आ भय निरस भय निरसले, आ भय निरसले, भय निरसले खंती.
भय निरसले. आ आ आ
भय निरसले आ.
भय निरसले.
तुका म्हणे काळ आता करू न शके बळ. तुकाराम महाराज सांगतात माझा अनुभव, आता काळ काय करू शकणार नाही. तुका म्हणे काळ आता करू न शके बळ म्हणजे काय बुवा, तुम्हाला ज्यावेळेस प्रबोध दिला त्या प्रबोधामध्ये स्पष्ट असं सांगितलं रे तुम्ही ध्येय नाही आहे, तुम्ही ध्येय नाही आहे. आणि असा बोध ज्याचा बुद्धीचा निश्चय झाला आणि परमार्थ जो गोष्टी आहे शेवट सांगतो, मन बुद्धी चित्त आणि अहंकार या चारही पद्धतीने तुम्हाला चिंतन करता यायला पाहिजे. एक तर ते मन मी हेच करी माझ्या भजनी प्रेमधरी सर्वत्र नमस्कारी मज एकांती. एक तर मनाने, नाहीतर बुद्धी निश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूपी भावी आपण आपण तत्परायण हरणी जैसे व्यापक ज्ञान भले जयाच्या हृदयी घेऊशी चाले. म्हणजे मन झालं, बुद्धी झालं, नाही तर चित्ताने तरी करा पाहिजे. चिंतन चित्ताला लावी मनाच्या मनाला उन्मनीच्या सुखा पांडुरंग. एक तर चित्ताने भजन करा, नाही तर अहंकार धरी सोहंपण तै प्रगटे चैतन्य घन. असे चार वेदाचे चार महावाक्यांचा बोध आहे. आणि अशा पद्धतीने चिंतन आपला उलगडा सोडून घ्यायचा, बंधनापासून उकलेल्या गाठी. खरंच भाग्यवान आहेत आपण. फक्त एक गोष्ट आहे, जास्त तुम्ही ज्ञानाच्या भानगडीत पडू नका. हा, पण लोकांना नेमकं डोक्यामध्ये किडा असा आहे ना, महाराज असा आणायचा ना, खिल्लारी आणायचे, खिल्लारी. नागराज दुपा चालेल का तो? इथं बोड्या पाहिजे, बोड्या गावरान. हा, पण नाही ना, किती पैसे उडवतात ना हो कीर्तनकारांच्या बाबतीत. आणि कीर्तन हे गायक येत नाही, यांच्यावर कीर्तन होतं नेमकं. हे बापराव बाबाराव मेहनत करी मुर्गीने अंडा खाई फकीर. ठाला विठाला ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज विठ्ठल जय जय विठ्ठल.